ईश्वरपुरातील गौरी सजावटीतील हिरकणीचा देखावा ठरला सर्वांचे आकर्षण. देखावा पाहण्यासाठी झाली प्रचंड गर्दी. महाराष्ट्रात सर्वत्र गौरींचं उत्साहात आगमन झालं. गौरी पारंपरिक पद्धतीने बसवण्याबरोबरच घरी प्रबोधनात्मक ऐतिहासिक देवा देखाव्यावरही भर देण्यात येतो. असाच एक इस्लामपूर येथील घरातील ऐतिहासिक देखावा सर्वांचं आकर्षण ठरला. इस्लामपूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमधील सौ स्वाती संदीप माने बंडगर यांनी रायगडचा कडा उतरणारी हिरकणीचा ऐतिहासिक देखावा केला. यामध्ये आपल्या बाळासाठी कडा उतरणारी धाडशी हिरकणी, हिरकणी व तिच्या बाळाची भेट, शिवाजीराजांनी हिरकणीचा केलेला सन्मान इत्यादी प्रसंग हुबेहूब बनवले होते. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील लोक गर्दी करतात. यामध्ये हिरकणीचे घर, हिरकणीचं गाव, जुन्या काळातील भांडी, शेती जीवन, आजीचा बटवा, आयुर्वेदिक झाड पाला औषधं, जुनी नाणी, फळं, रायगड, हिरकणी प्रसंग अशा अनेक गोष्टींची मांडणी केली होती.
परीक्षाच होती ती.
जीवाच्या र शिवाच्या लेकरा, जाई झोपी घरट्यात पाखरा, जो जो बाळा जो जो.
काय करावं काय कळना. पोराचा जीव कासावीस झालाय, अजून आली नाही ही हिरा. आई भवानी, काय करू ग मी? ए बाळा, बाळा ग ग, भूक लागली तुला? भूक लागली वय बाळा? कशी आली नाही हिरा अजून?
माझं नाव स्वाती संदीप माने, राहणार उरुण इस्लामपूर. आज आम्ही गौरी सजावट केलेली आहे, देखावा केलेला आहे. तो हिरकणीचा केलेला आहे, शिवाजी महाराजांच्या जुन्या काळातला केलेला आहे. मुलांच्यासाठी एक आदर्श स्त्री ठरण्यासाठी व महिलांच्यासाठी जुन्या काळातली एक हिरकणी आपली आई म्हणजे मुलासाठी खाली येत आहे हे दाखवलेलं आहे व तिचं मातृत्व त्यातून तिचं दिसलेलं आहे. महिला म्हणजे कुठेही कमी पडत नाही ही हिरकणीतून दिसते आपल्याला, म्हणून हा देखावा सादर करण्यात आलेला आहे. शिवाजी महाराजांनी शिवाजी तिचं घर केलेलं आहे. तिला ती वरून खाली येतेली दाखवलेली आहे. दही ताक ती विकण्यासाठी गडावर बाजार भरत होता, म्हणून ती दररोज ती आपलं घर चालवण्यासाठी ती रायगड रोज आपला दुधासाठी ती ये जा करत होती. व एके दिवशी बाळ तिचं खूप अस्वस्थ होतं. अस्वस्थ असल्यामुळं ती जरा थोडा तिला म्हणजे वेळ झाला बाजारात जाण्यासाठी, दूध देण्यासाठी गडावर. नंतर यायला पण तिला उशीर झाला आणि महाराजांचा असा आदेश होता की संध्याकाळी सहा नंतर किल्ल्याचा दरवाजा बंद करण्यात येणार होता. तेवढ्यात तिला तिच्या लक्षात आलं की तिन्ही सांज झाल्या, म्हणून ती धावत धावत पळत किल्ल्याच्या दरवाजापाशी आली. तोपर्यंत शिपायांनी दरवाजा तो बंद केला होता. तरी तिनं विनवण्या केल्या शिपायांनी, पण तो काय दरवाजा उघडला गेला नाही व ती कासावीस झाली. एक आई बाळ खाली ठेवले असल्यामुळं, ते एकटं असल्यामुळं ती खूप अस्वस्थ झाली आणि तिनं तो निर्णय घेतला की मी कडा खाली उतरणार. तिने संध्याकाळचं असे किती उंच तिनं चढलाही तिलाही कळलेलं नाही आणि तिनं बाळासाठी ती खाली आलेली आहे. नंतर ही चर्चा उद्या सकाळी महाराजांपर्यंत गावातल्या माणसांनी सांगितलं की हिरा म्हणजेच हिरकणी हे नाव शिवाजी महाराजांनी तिला सत्कारातर्फे दिलेलं आहे. आणि बाळाला घेऊन ती नंतर महाराजांना भेटायला गेली व महाराजांनी तिला विचारलं की तू हा बुरुज म्हणजे कडा कसा उतरलास? तिनं वाकून पाहिलं तेव्हा तिला इतकी भीती वाटली की आपण हा कसा चढलो ही तिलाही माहीत नाही. फक्त उतरली ती फक्त एका बाळासाठी तिनं उतरलेला आहे. मग ह्याच्यातूनच स्त्री शक्ती म्हणजे दिसून येते की एक स्त्री बाळासाठी किंवा आपल्या घरासाठी काहीही करू शकते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.